बाळापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व जातीच्या लोकांनी ही निवडणूक अंगावर घेतल्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन देशमुख यांचा विजय कोणीच रोखू शकत नसल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष शिवाजी म्हैसने यांनी आमदार नितीन देशमुख यांच्या प्रचारार्थ गावोगावी प्रचार सभेत बोलताना व्यक्त केले आहे.
ही अतिशय निर्णायक मोडवर निवडणूक आलेली आहे आणि हे निवडणूक मित्र हो जाती धर्माच्या पलीकडे गेलेली निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कुठली जात नाही, धर्म नाही, पंथ नाही. अनेक पक्षाचे लोक सुद्धा नितीन बापूंच्या मागे अप्रत्यक्षरित्या उभे आहेत, हे सुद्धा या निवडणुकीच्या निमित्ताने कानोसा घेतल्यानंतर लक्षात येईल. या ठिकाणी अनेक लोक त्या मोडवर नेण्याचा प्रयत्न करतायत की काहीतरी धार्मिक स्वरूप त्या निवडणुकीला देता येईल का, परंतु ही निवडणूक खऱ्या अर्थानं सामान्य लोकांनी हाती घेतली आहे. ज्याला त्याला वाटते की नितीन बापू आपला माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे. याला कारण आहे, ज्या माणसानं 5 वर्ष सातत्यपूर्ण काम केलं, सर्वांगीण विकासाचे मुद्दे घेऊन हा माणूस रस्त्यावर उतरला, प्रसंगी शासनाशी दोन हात करण्याचं काम सुद्धा या माणसानं केलं. मग या मतदारसंघातली पाणी समस्या असेल, या मतदारसंघातली सिंचनाची समस्या असेल, या मतदारसंघातील विम्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचे चुकारे असतील शेतमालाचे, हे सर्व प्रश्न घेऊन विद्यार्थ्याचं आंदोलन असेल, विद्यार्थ्यांच्या फी सवलतीचा प्रश्न असेल, केवळ एकांगी विकास नाही, हे सर्व मुद्दे घेऊन हा माणूस सातत्यानं रस्त्यावर होता आणि त्याचा परिपाक म्हणून सर्व जाती धर्माचे लोक या माणसाच्या पाठीमागे आज दिसतायत. विजय निश्चित आहे. ही निवडणूक केवळ औपचारिकता आहे. ही जे काही आपण फॉर्मॅलिटीज म्हणतो त्या कंप्लीट करायच्या बाकी आहेत. मात्र या मतदारसंघातील लोकांनी ठरवलेलं आहे की नितीन बापू पुन्हा या मतदारसंघाचे आमदार होतील, यात कुठलीच शंका दिसत नाही.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.